नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बघूया, थोडंसं आमच्या इकडे पाऊस पडला आता चार पाच दिवस मस्त. कसे को जे शेतातले असतात ना, जे पडीत जागा वगैरे, ते हिरवं कसे हिरवे आले. हे बघा, असे हिरवेगार झाले असे. हे हे आमच्या इकडे धुरे बोलतात यांना, धुरे. तुमच्या इकडे काय बोलतात माहीत नाही, पण आमच्या इकडे धुरे बोलतात. हे धुरे वगैरे असे पाळले पाळले बघा मस्तपैकी. असे झाडं वगैरे पण पालतात. असं थोडंसं काही पाऊस पडलं आमच्या इकडे. आता काल आज पण सकाळी पडला पाऊस. आता दोन चार दिवस कधी येतो पाऊस, असं चालूच आहे पाऊस येणं. आता म्हणजे दर दोन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी थोडा थोडा पाऊस येत आहे. त्याच्याने हे असे धुरे असे पालले, म्हणजे जमीन थोडेसे नरम केले आणि असे धुरे वगैरे पालले. तर हे बकऱ्यांसाठी चांगलं असतो, बकऱ्यांना तेवढं चरायला भेटतो, तेवढेच बकऱ्या मस्त चरतात. तर इकडे बघा, हे बघा जे बोरी बारी वाढले होते ते बघा, बोरी बोरी बारी पण असे पालले बघा, मस्त पालले. आणि लवकर बकऱ्या फुगतात पण. हे बघा, आता इकडे चरतात बकऱ्यांना चरायला हे भेटतो. म्हणजे उन्हाळ्यात पण असं हिरवा पाललं पाऊस पडल्यावर तर बकऱ्यांना छान होतं चर चरण्यासाठी. तर बकऱ्या मस्त चरतात ना, बकऱ्या लवकर फुगतात पण. तर बघा किती मस्त चरत आहेत. असे पाल असे पाललेत. मग हे काय, हे जाऊ हे तर ह्या हे पण पालतात, पण हे ट्रॅक्टर वगैरेने उ उगदले जातात परत असतात. मग अजून टाईम आहे अजून शेती व्हायला, अजून तरी जून महिना, जून जुलै महिना, म्हणजे जु जूनच्या पंधरा ता पंधरा वीस तारखेपासून सुरू होतात शेती वाहणे. मग शेती वाहली तर मग शेती वाहली तर मग नंतर मग बकऱ्या शेतीमध्ये म्हणजे हिरवागार म्हणजे पेरणी वगैरे झाली सोयाबीनची, तर मग सोयाबीनची पेरणी झाल्यानंतर मग बकऱ्या काही शेतात येत नाही. मग चालले फक्त ते रस्ता रस्ता जिकडे जागा असते चरायची तिकडे जातात. मग असे असे शेतात नाही येत, शेतात नाही येत ते असे, म्हणजे इकडे म्हणजे इकडे शेतात नाही येत ज्यापर्यंत सोयाबीन निघत नाही, ज्यापर्यंत परत ही शेती परत ही शेती ऑक्टोंबर ऑक्टोंबर नोव्हेंबर महिन्यात ही शेती म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात हे चरायला होतं, म्हणजे आठ पंधरा दिवस. मग परत या शेतीत चणा होतो, चणा पेर पेरलं जातं. आता इकडे मस्त चरत आहेत बकऱ्या, खात आहेत मस्त. हिरवा पालला ना तर मस्त खातात बकऱ्या. असे असे बघा किती मस्त पालले बघा. हे तर खात नाही ना, हे पण हे पण पाडले, पण हे खात नाही, हे बकऱ्या नाही खात, हे वाला नाही खात. पण हे बोरी वारी बघा किती मस्त पाडले बघा, आणि खात आहेत. आवाज बघा झाडावर फक्त आवाज कसं, त्यांचं नाव नाही येत, पण आवाज बघा किती येत आहे त्यांचा. किर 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 आवाज करतात, किर किर. हे आमचे छोटे मस्त खात आहेत.
यांना चरायला तेवढंच हिरवा भेटला आता, आता हे लवकर फुगतात. किती मस्त खात आहेत. तर मी चार वाजता साडेतीन पावणे चार वाजता सोडले होते बकऱ्या, तर साडेसहा वाजेपर्यंत चारतो. लवकर फुगतात उन्हाळ्याचे बकऱ्या, बकऱ्यांचं तर टेन्शन नसतं आणि माझं अर्धबंदिस्त शेळीपालन आहे ना, तर हे लवकर फुगतात, हो काही टेन्शन नसतं यांचा. माझ्या घरी पण चारा टाकलाच असतो यांना. आता इकडे हिरवा पाहिजेच ना, हिरवा पाहिजेच. हिरवा चाऱ्यासाठी तर यांना बाहेर सोडायच लागेल, नुसतं वारल्या चाऱ्यावर तर नाही फुगत ना. म्हणून हे असे आणि असे धुरे धरे असे पाळले तर मस्त बकऱ्या फुगतात. असे बकऱ्या फुगल्या तर आपल्याला पण छान वाटतो. बकऱ्या पोट भरला नाही बकऱ्यांचा, बकऱ्यांचा पोट खाली असला तर आपल्याला पण छान नाही वाटत. बकऱ्या फुगल्याच म्हणजे बकऱ्या अशा चरल्याच पाहिजेत, फुगल्या पाहिजेत, तेव्हा मस्त बकऱ्यांना आणि आपल्याला पण. असे बघा आता चरतात तिकडे, जिकडे भेटलं तिकडे चरायचं काम, चरत असे चरत आहेत. पूर्ण शेत्या आता खाली आहेत सध्या, म्हणजे अजून पेरले नाहीत कोणतीच. म्हणजे आता सध्या पीक पेरले नाहीत, पीक पीक पेरतील आता जून महिन्यात, जून महिन्यापासून चालू होतात. आता हे मे आहे ना, आता मेच्या एंडिंग एंडिंगपासून पूर्ण हे जमीन फोडणं चालू होतील, हे पूर्ण जमीन फोडणं चालू होतील. परत फोडले असतात, एक एक वेळा फोडले असतात जमीन, पण आता डबल फोडतील. जेव्हा आता एक वेळा अजून पाणी पडेल अजून फोडतील एक वेळा, आणि मग नंतर सोयाबीन असे वगैरे जे असतात ना ते पेरतील लोक. आता किती मस्त चरतात. आभाळ आलाच आहे, असं आभाळ आहे, पाऊस केव्हा पण येऊ शकतो. अशा वातावरणात तर बकऱ्या मस्त चरतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.